नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील थोर समाजसेवक नथुभाऊ भेगडे पाटील शाळा क्रमांक एक या ठिकाणी आहोत. या ठिकाणी नुकतंच अबॅकसचा अभ्यासक्रम या शाळेमध्ये दिला गेला चालू आहे. आता आपण जे शाळेतील मुख्याध्यापक किंवा शिक्षक वर्ग आहे त्यांच्यावरती थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत की जेणेकरून ती पालकापर्यंत पोहोचेल. कारण प्राथमिक शाळा म्हटलं तर की काही विशिष्ट अभ्यास नसतो, खाजगी शाळांकडे अनेक पालकांचा कल वाढतो. त्या दृष्टीने आपण हा एक छोटासा प्रयत्न करतोय की मराठी शाळा ज्या आहेत त्या सुद्धा अतिशय छान शिक्षण देतात. मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण?
नमस्कार.
प्रथमतः आपली ओळख सांगावी.
थोर समाजसेवक नथुभाऊ बाबुराव भेगडे पाटील शाळा क्रमांक एक या शाळेत मी गेली दोन वर्ष मुख्याध्यापक या पदावर काम करत आहे.
बर
तर जे आधीचे सी होते श्री विजयकुमार सरनाईक साहेब आणि रोडगे मॅडम यांच्या प्रयत्नातून ज्या अबॅकसच्या प्रमुख आहेत कारले मॅडम, शुभांगी कारले मॅडम यांच्या प्रयत्नातून आपल्या नगरपालिकेच्या सातही शाळेमध्ये मुलांना मोफत अबॅकसचा वर्ग सुरू केलेला आहे.
बर
त्याची सगळी फी नगरपालिका पेड करते, पण आमच्या मुलांसाठी तो मोफतच आहे.
बर
कारण आमच्या शाळेमध्ये जी मुलं आर्थिकदृष्ट्या गरीब मुलं आहेत, त्यां कमकुवत मुलं आहेत, त्यांच्यासाठी अबॅकसचा क्लास म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे.
कमकुवत आहे. बर
त्यांच्या बौद्धिक क्षमतेला वाव मिळतो आहे. ज्या मुलांना गणिताची भीती वाटते किंवा गणितामध्ये जी मुलं मागे आहेत त्यांच्यासाठी या क्लासचा खूप फायदा झालेला आहे की बौद्धिकदृष्ट्या ते अगदी अचूक एक दोन तीन मिनटामध्ये त्यांना उत्तर देऊ शकतात आणि याचा फायदा आमच्या मुलांना खूप होत आहे.
उत्तर देऊ शकतात. बर
त्यांची गणिताची भीती दूर झालेली आहे. आणि आत्ताच्या ज्या प्रशासन अधिकारी म्हणून वैद्य मॅडम आलेल्या आहेत त्यांच्याही शाळेच्या गुणवत्तेवर, मुलांच्या गुणवत्तेवर म्हणजे बौद्धिक गुणवत्तेवर त्यांचा खूप भर आहे. वेळोवेळी त्यांचे आम्हाला मार्गदर्शन मिळत असतं आणि यापुढेही आमच्या मुलांना ह्या सुविधा मिळाव्यात अशी मी इच्छा व्यक्त करते.
ओके मॅडम, धन्यवाद.
आता तुमची मतं सांगा, तुमची मतं सांगा, त्या बोलतील.
आत्ता आपल्यासोबत जे या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देत आहे, अबॅकसचं अतिशय छान असं मार्गदर्शन देत आहे, त्या शिक्षक आपण त्यांच्यावर थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, काय ओळख सांगाल आपली?
नमस्कार, मी कोमल रामहरी कदम.
बर
मी मास्टरमाइंड अकॅडमीमध्ये गेल्या दोन वर्षापासून अबॅकसचे प्रशिक्षण देते आहे.
बर
तर आता तीन महिन्यापासून इथे नगरपालिकेने अबॅकसचे प्रशिक्षण इथल्या मुलांना देण्यासाठी आम्हाला शुभांगी कारले मॅमनी इथे हायर केलेले आहे.
बरं, आता अबॅकस याचा अर्थ काय असेल किंवा काय सांगाल याच्याबद्दल, अधिक माहिती काय सांगाल?
तर येस, अबॅकस म्हणजे काय आहे की छोटंसं किट असतं, त्याच्यावरती आपण मुलांना प्लस मायनसचे सम्स शिकवतो, नंबर कसे घ्यायचे, त्याच्यातून ते मायनस कसे करायचे, तर ते आधी प्रशिक्षण दिलं जातं.
बर बर
त्याच्यानंतर ते मुलांच्या डोक्यामध्ये फिट केलं जातं आणि मग त्याच्यानुसार ते मुलं मेंटली करायला लागतात.
बर बर
प्लस मायनसची गणितं, मुलांचा गणिताची भीती कमी होते, त्यांची ले जी ग्रास्पिंग पॉवर असते ती वाढते, शिवाय त्यांची मेमरायझेशन पॉवर वाढते, लिसनिंग पॉवर वाढते. त्याच्यातून खूप म्हणजे असे फायदे आहेत. तर इथे नगरपालिकेच्या स्कूलमध्ये मी गेल्या तीन महिन्यापासून प्रशिक्षण देते आहे मुलांना.
बरं, आता हे अ, किती महिन्याचं असतं, म्हणजे काय पुढची स्टेप काय असते, ही स्टेप किती आहे?
हां, एक लेवल तीन महिन्याची असते.
बरं
त्यांची एक लेवल कंप्लीट झाली आहे, आता सेकंड लेवल चालू आहे.
बरं हा जो आता वर्ग दिसतोय आपला, कितवीचा वर्ग आहे हा?
हां, पाचवीचा आहे.
पाचवीचा आहे. मग त्याच्या पुढची जी पुढची जी लेवल असणार ती केव्हा चालू होईल आणि केव्हा संपेल असं काय?
पाचवी सहावी दोन्ही एकत्र. ती आत्ता चालू झाली आहे, फेब्रुवारी मार्चपर्यंत ती संपून जाईल.
बरं, त्याच्या पुढं आणखी काय?
त्याच्या पुढे थर्ड लेवल.
बरं, त्यातून मुला मुलांना काय म्हणजे वेगळं पण काय असणार त्याच्यामध्ये?
थर्ड लेवलला थर्ड लेवलला त्यांना मल्टिप्लिकेशन आहे, ती मुलं मेंटली करतात.
हां,
आत्ता प्लस मायनसचे सम ते आत्ता सध्या करतात, पण थर्ड लेवलपासून मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन अशा भरपूर गोष्टी त्याच्यामध्ये आहेत.
ओके मॅडम, धन्यवाद.
Level wise. Five four minus two two minus five twenty. Answer is twenty four. Very good. Then next nine minus four two minus one minus five three fifty. Fifty four fifty four. Then next twenty two two minus two five minus five two. Answer is twenty four. Then next fifty two two minus two five minus five one. Answer is fifty three. Next four minus two minus one minus one five four. That is nine. Next five one one minus two minus five four. Four. Next three minus two one five one. Eight. Eight. Very good.
Madam, मला एखादं प्रात्यक्षिक दाखवता येईल का? तर या ठिकाणी फळ्यावर सुद्धा आपण लावलेलं येते की काय सांगाल आपण दाखवू शकतो?
हो चालेल ना, तुम्ही बघू शकता.
बरं, ठीक.
चलो ready. Five four two sorry minus two five five. Yes, minus two five two then again two twenty. Answer is thirty nine. Correct. Then next five four minus three fifty fifty eleven. Answer is sixty seven. Very good.
तुझं नाव सांग.
Vedant Yogesh Bhalekar.
बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी?
थोर समाजसेवक नथुभाऊ बाबुराव भेगडे पाटील प्राथमिक शाळा क्रमांक एक.
बरं, आणि हा वर्ग कोणता आहे?
पाचवी व सहावीचा.
बरं, त्या ठिकाणी स- सगळे तुझे मित्रपरिवार बसलेत, अ, विद्यार्थी बसलेत, नक्की काय शिकवलं जातं इथं?
ॲबॅकस.
बरं, आणि किती महिन्यापासून तू शिकतो इथं?
दोन तीन महिन्यापासून शिकतोय.
बरं, आणि आता या ठिकाणी टीचर कोण आहेत आणि शाळेच्या मुख्याध्यापिका?
कोमल मॅडम. वैशाली मिरगे मॅडम.
बरं, ओके.
आता हे जे तू प्रशिक्षण घेतो याच्यामध्ये तुला काय फायदा झाला आहे?
मी जे स्कॉलरशिप नवोदय परीक्षेत बसलो आहे त्यांच्यासाठी माझे मला गणितं पटकन करता येतात व वेळ कमी कमी होतो.
बरं, Okay, very good. हां, तुझं नाव सांग.
आदित्य अमोल बेडगे.
बरं, आणि कितवीला आहेस तू?
मी पाचवीला.
बरं, तू पण क्लास लावला अबॅकसचा या ठिकाणी?
हो, लावला.
बरं, आणि किती महिने झाले तू करतोय?
तीन महिने.
बरं, याच्यामुळे तुला काय फायदा झाला आहे?
की मी आता स्कॉलरशिप नवोदयाला बसलो आहे, तिथे माझा ग गणिती क्रियांना याचा खूप फायदा होतो.
बरं, ओके. हां, नाव सांग तुझं.
सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव मोहम्मद अदनान नदीम अहमद आहे.
बरं, आणि राहायला कुठे आहेस तू?
मी का इथं सोमाटणे फाटा, आकार फाउंड्री.
बरं, तर या ठिकाणी आपण अबॅकसच्या क्लासमध्ये आहोत, काय सांगशील त्याच्याबद्दल?
ॲबॅकस ही एक अशी किट आहे ज्यामुळे आपल्याला बेरीज वजाबाकी ही क्रिया पटकन करता येतात. अजून मास्टर माइंड अकॅडमीतून आमच्या कोमल मॅडम आले आहेत. जेव्हापासून मी ॲबॅकसचा क्लास लावला आहे तेव्हापासून माझ्यात बेरीज वजाबाकी हे क्रिया करताना खूप बदल झालेला आहे. मला ॲबॅकस करायला खूप आवडतो.
Okay, thank you.